भारतीय जनता पार्टीमध्ये गेले का खोके देतात का? तर लाईन लागेल ना ते भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयासमोर जर असं खोके कोणाला भेटत असेल. आणि मी खानदानी श्रीमंत आहे ना, याच्यासारखा थोडी आहे. माझा प्रवेश होण्या अगोदर आणि झाल्यानंतर मी काही डिमांड केलेलं नाही. मी माझ्या व्यक्तिगत काही मागितलं नाही ना कोणासाठी मागितलं. फक्त एवढंच सांगितलं की पुढच्या महानगरपालिका भारतीय जनता पार्टीच्या हातात देऊ आणि महापौर भारतीय जनता पार्टीचा करू. मी तुम्हाला काय सांगतो, मी भारतीय जनता पार्टीच्या जिथं जिथं तिकीट भेटेल, जिथं जिथं भारतीय जनता पार्टीचा न नगरसेवक उभा राहील तिथं मी प्रचार करणार. हे बघा, तुम्हाला सांगतो, चांगला माणसाची सोबत मैत्री करावी लागतात, मूर्खाशी मैत्री करत नाही.
नाही करणार.
नेवर, कधी नाही.
तुम्हारे हजारो सवालों से मेरी खामोशी अच्छी है, न जाने कितने राजों पे पडदा डाले बैठी है. अशा शेरो शायरीमधून काँग्रेस पक्षावर नाराजी व्यक्त करून कैलास गोरंट्याल यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. तेच जालनामधील माजी आमदार कैलास गोरंट्याल आपल्या सोबत आहेत. अनेक राज आहेत, त्यांच्यावर पडदा टाकून बसले आहेत आणि भाजपमध्ये प्रवेश केलाय. कारण काय होतं आणि कसं वाटतंय?
मी अगोदर पण सांगितलं की काही निवडणूकमध्ये माझी जे पहिली मी रनिंग आमदार असताना जे पहिली यादीमध्ये माझं नाव आलं पाहिजे ते आलं नाही. वाट बघितलं दुसरी यादी त्या पण आलं, मग तिसरी यादी म्हणजे इलेक्शनच्या दहा दिवस अगोदर माझं नाव डिक्लेअर केलं. माझ्या समोरच्या माणसाला प्रचाराला फार मोठा वेळ भेटला, मला भेटला नाही. खंत हे वाटलं होतं की मी प्रामाणिक असताना माझी तिसरी यादीमध्ये का आला. एक तिकीट दिलं, तिकीट दिल्यानंतर राहुल गांधीजी नांदेडला आल येणार आहे, मग मी म्हटलं मला विचारते, त्याची तयारी त्यांनी केली होती की नांदेड आणि जालना, आणि ऐन वेळी त्याने काढलं, फक्त नांदेड ठेवलं, म्हणजे एक त्याचा मॅसेज वाईट गेला. तिसरा म्हणजे जे सामग्री लागतात, म्हणजे युद्धमध्ये जसं ऑल वेपन्स लागतात तसं आता राजनीतीमध्ये ऑल वेपन्स पण पाहिजे, तसला कोणत्याही प्रकारची सामग्रीची मदत झालेली नाही. म्हणून मला माझ्या आणि त्याच्यानंतर मी पडल्यानंतर काही दोन चार जे आमचे काँग्रेसमध्ये राहून माझ्या विरोधात लढले त्यांच्या विरोधात तक्रार केली, पण त्या लोकांना त्यांनी त्याच्यावर ॲक्शन घेतली नाही.
तुम्ही निवडणुकीनंतर पक्षाला ठळकपणे तुमची नाराजी व्यक्त केली होती की पक्षाने मला वाऱ्यावर सोडले, निवडणुकीला फक्त तिकीट दिले. त्यानंतर हायकमांडनी काय याच्यावर ऍक्शन घेतली आहे? तुम्ही कोणाकडे तुमचं दुःख मांडलंय का?
नाही, मी जेव्हा वारंवार बोलत असताना कोणत्याही प्रकारची दखल पार्टीने घेतली नाही. आणि खंत हे वाटतो की ज्या लोकांनी मला पाडण्याचा प्रयत्न केला अशा लोकांनी पार्टी थोडा जवळ करू लागली, ते बघितलं. मग मी माझा विचार होता की सोडायचं. मग
आणि दुसरीकडे आता तुम्ही भाजपमध्ये आलायत, म्हणजे तुमचा जो मित्र पक्ष आहे शिवसेना, त्याचे जे आमदार आहेत अर्जुन खोतकर, हे आता तुमचे सहकारी म्हणून तुम्हाला त्यांच्यासोबत काम करायचे, पण ते म्हणतायत ज्यांनी पन्नास खोके एकदम ओके म्हणून आम्हाला डिवचलं त्यांनी आता किती खोके घेतलेत ते आम्हाला सांगावं.
पन्नास खोके एकदम खोके हा डायलॉग माझाच आहे. मी कधी बोललो? जेव्हा शिवसेनाचा विभाजन झाला, एकनाथ शिंदेच्या नेतृत्वात काही शिवसेनेचे आमदार गुवाहाटी गेले आणि तिथून ते त्याने काही झाडी, काही डोंगर, काही हॉटेल बोलले, त्याचं प्रत्युत्तर मी तयार केलं. मला सांगा, तेव्हा खोतकर आमदार होता का? हा आमदार होता का? हे स्वतःच्या मनात कशाला लागून घेतो? एक दुसरा, मी माजी आमदार आहे, माझी एवढी ताकद म्हणजे मी भारतीय जनता पार्टीमध्ये गेले का खोके देतात का? तर लाईन लागेल ना तर भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयासमोर जर असं खोके कोणाला भेटत असेल. आणि मी खानदानी श्रीमंत आहे ना, याच्यासारखा थोडी आहे.
भाजपमध्ये जाण्याचं प्रमुख कारण काय होतं? म्हणजे इतक्या वर्ष तुम्ही त्यांना विरोध केलाय, एक सेक्युलर पार्टीमधून तुम्ही आता एक हिंदुत्ववादी पार्टीमध्ये जाताय. पार्टीमध्ये जाण्याचं प्रमुख कारण काय होतं आणि कोणाच्या सहकार्याने तुम्ही त्या पार्टीमध्ये प्रवेश केलाय?
ऑपरेशन सिंदूर नंतर मला नरेंद्र मोदी साहेबांनी ज्या प्रकारे पाकिस्तानला धडा शिकवला तेव्हापासून माझा मन परिवर्तित झालेलं आहे, मी शंभर टक्के तुम्हाला सांगतो. आणि याच्यानंतर सन्माननीय अशोक चव्हाणजी असेल, सन्माननीय अतुलजी सावे असेल, सन्माननीय रावसाहेबजी दानवे असेल, सन्माननीय विखे पाटील असेल, हे सर्वांनी मला भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करण्यासाठी त्यांनी मला माझा माझं मेंटली प्रिपेअर त्यांनी केलं आणि मी प्रवेश केला.
काही दिवसांपूर्वी तुम्ही नाराज होता, पण भाजपमध्ये जाण्याची प्रोसेस कधी सुरू झाली आणि कोणाकोणाचा तुम्हाला पाठबळ मिळालं किंवा कोणाच्या हाताला पकडून तुम्ही भाजपमध्ये गेलायत आणि कधीपासून हे सुरू झाले भाजपमध्ये जाण्याचं?
हे अमित शहा जेव्हा नांदेडला आले होते त्या अगोदरपासून, म्हणजे I think की चार पाच महिने झाले असेल. पण माझ्या मनात असं होतं की जोपर्यंत स्थानिक भारतीय जनता पार्टीचे जे नेते रावसाहेबजी दानवे असेल, नारायणजी कुचे असेल, बबनदादा लोणीकर असेल किंवा संतोष दानवे असेल किंवा भास्कर आबा असेल आणि इथले त्यांचे जे स्ट्रॉंग कार्यकर्ता आहे, राजेशजी राऊत आहे, तर विजय कांबळजी आहे, अशोक पांगरकरजी आहे, चंपालाल भगत आहे, असे ज्यांचे जे स्ट्रॉंग कार्यकर्ता इथले, मी सर्वांना फोनवर व्यक्तिगत विचारलो, बाबा तुमची मर्जी असेल तर मी येतो, तुम्ही मर्जी तुमची मर्जी नसेल तर मी येणार नाही. पण त्याने स्पष्ट सांगितलं की तुम्ही या, आम्ही तुमचं स्वागत करू.
एक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक काही महिन्यांवर आल्यात, काही दिवसांवर आल्यात आणि जालना जिल्ह्यामध्ये तुमचं एक वर्चस्व राहिलंय, महानगरपालिकेवर असो किंवा नगरपंचायतीवर असो. कुठेतरी भाजपचं आता तुम्हाला बळ मिळालंय. भाजपची सत्ता असेल का महायुतीची सत्ता असेल?
हे कारण हे बघा, हे स्थानिक स्वराज्य निवडणुका हे लोकल लोकांवर असतात. मी तर वेगळं लढायचं म्हणून बोललो सन्मान्य मुख्यमंत्र्यांना आणि ते जे आदेश देईल त्याचा पूर्णता करणार आहे आम्ही. पण शंभर टक्के मी सांगतो की जर आम्हाला फ्री हँड दिलं तर शंभर टक्के महानगरपालिका भारतीय जनता पार्टीचं येईल.
अ, तुमच्या दोघांची नाराजी, तुमच्या सहकाऱ्यांची आणि तुमची नाराजी सगळ्यांना माहीतच आहे. पण जर पक्ष म्हणून, महायुती म्हणून जर लढायचं ठरवलं तर अर्जुन खोतकर, तुमचे सहकारी आणि तुम्ही एकत्र मित्र म्हणून लढणार का?
मी तुम्हाला काय सांगतो, मी भारतीय जनता पार्टीच्या जिथं जिथं तिकीट भेटेल, जिथं जिथं भारतीय जनता पार्टीचा न नगरसेवक उभा राहील तिथं मी प्रचार करणार आहे.
मैत्री होईल दोघांमध्ये? एकत्र पाहायला मिळताल आम्हाला काही दिवसांमध्ये?
नाही, हे बघा, तुम्हाला सांगतो, चांगला माणसाची सोबत मैत्री करावी लागतात, मूर्खाशी मैत्री करत नाही.
नाही करणार?
नेवर, कधी नाही.
आता पुढची काय वाटचाल राहणार आहे? आता काही अ, विधानसभेचं काही तुमचं लक्ष आहे का वेगळं काही लक्ष आहे? तुम्ही काही पक्षाला बोलून ठेवलंय का? आणि पुढचं काय तुमचे वाटचाल आता तुम्ही करणार आहात?
मी माझा प्रवेश होण्या अगोदर आणि झाल्यानंतर मी काही डिमांड केलेलं नाही. मी माझ्या व्यक्तिगत काही मागितलं नाही, ना कोणासाठी मागितलं. फक्त एवढंच सांगितलं की पुढच्या महानगरपालिका भारतीय जनता पार्टीच्या हातात देऊ आणि महापौर भारतीय जनता पार्टीचा करू.
शेवटचं, तुम्ही तुमच्या शेरोशायरीसाठी खूप प्रसिद्ध आहात. अनेक शेरोशायरी तुमच्या गाजलेल्या सुद्धा आहेत. आता तुमच्या या सगळ्या घडामोडींवर भाजपमध्ये प्रवेश झाल्यानंतर विरोधक असो किंवा मग तुमचे जे सहकारी, त्यांना उत्तर म्हणून एक शेर आम्हाला ऐकायला मिळेल.
सरफरोशी की तमन्ना अब हमारे सीने में है, देख देखना है कितना जोर बाजू एक कातिल में है, वक्त आने दे बता देंगे आसमां, अब हम क्या बता दे हमारे दिल में क्या है.
अब हम क्या बता दे हमारे दिल में क्या है, असं म्हणून त्यांनी अनेक जे राज आहेत अजूनही पडद्यामागे ठेवलेत आणि वेळ आल्यावर त्यांचं म्हणणं आहे की ते सुद्धा राज मी पुढे आणेल. अशा सगळ्या घडामोडी मोडींमध्ये त्यांनी पक्ष प्रवेश केलाय आणि मी भाजपची सत्ता जालन्यामध्ये एक हाती आणून दाखवेल असं त्यांचं स्पष्ट मत आहे. ते म्हणजे Kailas Gorantyal यांच्याशी आपण बोलले. मी राम बुधवंत, NavaRashtra, छत्रपती संभाजीनगर.